आज तुमच्यासाठी मस्त अशी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, वडापाव. पाऊस सगळीकडेच पडतोय आणि पाऊस म्हटलं की पावसासोबत खायची इच्छा होते ती म्हणजे गरम गरम वडापाव. आता हा कुरकुरीत क्रंची वडापाव कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय हा वडापाव बनवण्यासाठी मी तुम्हाला एक मसाला दाखवणार आहे, जो मसाला फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस एकदम मस्त असा राहतो. म्हणजे तुम्हाला कधीही वडापाव खायची इच्छा झाली तर तुम्ही हा मसाला बनवून लगेचच वडापाव करून खाऊ शकता. नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण वडे बनवण्यासाठी दोन मोठी बटाटी घेतलेली आहेत. बटाटी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. धुवून त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. आता ही बटाटी आपण कुकरच्या भांड्यात घेणार आहोत. मी इथे डायरेक्ट कुकरमध्येच उकडून घेते आहे. आता बटाटी घालून झाली की त्यामध्ये एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरता थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. आपण मध्यम आचेवरती दोन शिट्या घेणार आहोत. दोन शिट्यांमध्ये परफेक्ट अशी बटाटी शिजतात. मध्यम आचेवरती दोन शिट्या झालेल्या आहेत. कुकरही थंड झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता आपली बटाटी एकदम परफेक्ट शिजलेली आहेत. मीठ घातल्यामुळे बटाट्याचं साल पण अगदीच पटकन निघतं. गरम बटाट्याचं सालही तुम्ही पटकन काढू शकता. आता आपण जी बटाटी सोलून घेतलेली आहेत त्याचे आपण बारीक बारीक असे काप करून घेणार आहोत. जर तुम्हाला सुरीने बटाटे कापायची नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने हातावर देखील ती घेऊन स्मॅश करू शकता. एकदम पटकन अशी बटाटी स्मॅश होतात. तुम्ही पाहू शकता इथे आपली परफेक्ट अशी बटाटी देखील स्मॅश करून झालेली आहेत. आता आपण बनवणार आहोत मसाला. आता हा मसाला दीर्घकाळ टिकतो. इथे आपण दहा ते पंधरा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, एक ते दीड इंच आलं आहे आणि हिरवी मिरची आहे, लवंगी मिरची आहे, त्यामुळे मी इथे दोनच मिरच्या वापरलेल्या आहेत. त्यामध्ये मुठभर कोथिंबीर. आता हे मिक्सरला चांगलं पेस्ट करून घ्यायची आहे, चांगलं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली परफेक्ट अशी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण हा मसाला बनवण्यासाठी कढईत दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण एक चमचा उडीद डाळ घालून घेणार आहोत. आता यामध्ये दहा ते बारा पानं कढीपत्त्याची आहेत, स्वच्छ धुवून घातलेली आहेत. आता आपण जो मसाला बनवला होता, आलं लसूण मिरचीची जी काही पेस्ट केलेली आहे ती पेस्ट आपण या तेलावरती चांगली परतून घेणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, हे सर्व घालून झालं की हा मसाला मंद आचेवरती दहा ते बारा मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. या मसाल्याला तुम्ही परतता परतता चांगलं असं तेल सुटायला लागतं. तुम्ही इथे पाहू शकता मसाल्याचा रंग बदललेला आहे आणि मसाला एकदम परफेक्ट असा रेडी झालेला आहे. आता तुम्ही हा मसाला कुठल्याही डब्यामध्ये जर भरून ठेवलात तर हा मसाला एक आठवडा फ्रीजमध्ये एकदम तसाच्या तसा राहतो.
मग जेव्हा तुम्हाला वडापाव बनवायचा असेल म्हणजेच वडे बनवायचे असतील तेव्हा तुम्ही हा मसाला उकडलेल्या बटाट्यामध्ये अशा पद्धतीने ॲड करा, म्हणजे तुमची बटाटे वड्याची परफेक्ट अशी भाजी रेडी होते. आता आपण ह्या भाजीमध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. बटाटे उकडताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी थोडंसंच मीठ ॲड केलेलं आहे. जेव्हा आपण मसाला बनवतो तेव्हा सुद्धा तुम्ही मीठ घालून हा मसाला परफेक्ट असा डब्यामध्ये भरून ठेवू शकता. फक्त तुम्हाला हा मसाला थंड करून मग डब्यात भरायचा आहे आणि त्याला कुठलाच पाण्याचा हात लावायचा नाहीये, जेणेकरून तुमचा हा मसाला दीर्घकाळासाठी टिकतो. आता याचे आपण असे छोटे छोटे बटाट्याचे वडे बनवून घेणार आहोत. इथे तुम्हाला बटाटे वडे जितक्या मोठ्या आकाराचे हवेत तेवढ्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे तळण्यासाठी आपण बॅटर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरता थोडंसं मीठ आणि पाव चमचा हळद घालून घेणार आहोत. आणि इथे मी पाव चमचा सोडा घातलेला आहे, जेणेकरून वडे चांगले कुरकुरीत होतील. जर तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही गरम तेल वड्याच्या बॅटरमध्ये घातलं तरीही चालतं. आता आपण बॅटरमध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहोत आणि ते एकाच दिशेने असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये गुठल्या होत नाहीत. कुठलेही बॅटर बनवताना ते एका दिशेला फेटलं तर बॅटर पटकन रेडी होतं आणि गुठल्याही होत नाहीत. तुम्ही इथे बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकताय. बॅटर आपलं एकदम पातळही केलेलं नाहीये आणि घट्टसुद्धा करायचं नाहीये. एकदम परफेक्ट असं आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. जर तुम्ही सोडा वापरला नसाल आणि जर तुम्हाला तेलाचा वापर करायचा आहे तर तुम्ही ह्या स्टेजला गरम तेल अर्धा चमचा किंवा एक चमचा ह्या बॅटरमध्ये घालून घ्या आणि ते परत एकदा बॅटर चांगलं फेटून घ्या, जेणेकरून तुमचं परफेक्ट असं बॅटर रेडी होईल. आता या बॅटरमध्ये आपण वडे घालून घेणार आहोत आणि एक एक करून वडा अशा पद्धतीने व्यवस्थित घोळवून घ्यायचा आहे बॅटरमध्ये आणि तेलात सोडून घ्यायचा आहे. मी बाजूला थोडंसं एक्स्ट्राचं बेसन सोडते आहे, जेणेकरून वडे मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. जर तुम्हाला अशा पद्धतीने हाताने वडे सोडायचे नसतील तर तुम्ही इथे चमच्याचाही वापर करू शकता. बटाटा वडा बॅटरमध्ये घाला आणि चमच्यानी त्याला बेसनात ट्विस्ट करा आणि त्यानंतर चमच्यानी ते अलगद तेलात सोडा. मध्यम आचेवरती हे वडे तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूने एकदम खरपूस असे वडे तळायचे आहेत. इथे आपण दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम आचेवरती हे वडे चांगले खरपूस असे तळून घेणार आहोत, जेणेकरून वडे एकदम क्रिस्पी आणि क्रंची होतील. जेव्हा तुम्ही वड्यामध्ये सोड्याचा वापर करता तेव्हा वडे पटकन कुरकुरीत होतात, पण हा सोडा जास्त प्रमाणात घालायचा नाहीये, कारण की सोडा जर जास्त प्रमाणात वापरलात तर वडे जास्त तेलकटही होतात. त्यामुळे एक कप बेसन असेल तर तुम्ही फक्त चिमटीभर सोडा वापरा. आता आपण वडे जेव्हा तेलातून काढतो तेव्हा गॅस थोडासा मोठा करायचा आणि मग वडे तेलातून काढायचे, जेणेकरून वडे तेलकट होत नाहीत.
आता जर तुम्हाला बटाटे वडे हाताने सोडायचे नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने चमच्यानेही सोडू शकता. तुम्ही पाहू शकता इथे चमच्याने अगदीच सोप्या पद्धतीने बटाटे वडे तळता येतात. अशा पद्धतीने ते बॅटरमध्ये ट्विस्ट करा आणि अलगद घेऊन तेलामध्ये सोडून द्या. एकदम परफेक्ट असे बटाटे वडे असेही पद्धतीने तयार होतात. आता आपण या तेलामध्ये थोडंसं बॅटर चमच्याच्या मदतीने सोडून घेणार आहोत, कारण की इथे मी चुरा वडापाव बनवते आहे. मला वडापावसोबत चुरा खायला प्रचंड आवडतो, त्यासाठी मी इथे थोडासा चुरा देखील सोडलेला आहे. आणि आपण ह्या चुऱ्यापासून चटणी देखील बनवणार आहोत, त्यासाठी मी हा चुरा तळून घेते आहे. वडे तळता तळता एका बाजूला चुरा देखील एकदम मस्त असा क्रंची कुरकुरीत तयार होतो. आता बटाटे वडे म्हटले की सोबत मिरची तर हवीच, तर यासाठी आपण कमी तिखटाच्या मिरच्या देखील या तेलामध्ये तळून घेणार आहोत. इथे मी मिरच्या चांगल्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत आणि मग तेलात तळायला घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला अशा पद्धतीने मिरची तळायला भीती वाटत असेल, कारण की बऱ्याच वेळा मिरची तेलात घातल्यावरती ती उडते, तडतडते चांगलीच, तर अशा वेळेस काय करावं, मिरच्या तेलात टाकले की लगेच त्यावरती झाकण द्या आणि दोन मिनिटांसाठी मिरची चांगली आतमध्ये तडतडू देत, मग झाकण काढा आणि लगेचच त्या मिरच्या बाहेर काढा, जेणेकरून मिरच्या तेलातून उडणार नाहीत. आता इथे आपल्या मिरच्या पण तळून झालेल्या आहेत. आता मिरच्या तळून झाल्या की त्यावरती थोडंसं चिमटीभर आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून त्या चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता आपण बनवणार आहोत ती चटणी. त्यासाठी मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सहा ते सात पाकळ्या आहेत, सालीसकट घेतलेल्या आहेत आणि त्या थोड्याशा मी ठेचून घेते आहे. आता पुन्हा एकदा कढईमध्ये चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि या गरम केलेल्या तेलामध्ये आपण ज्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या त्या पाकळ्या आपण घालून घेणार आहोत. आता या पाकळ्या तेलावरती चांगल्या परतून घ्यायच्या. आता आपण जो चुरा तळून घेतलेला होता तो चुरा थंड झालेला आहे. इथे मी अर्धी वाटी चुरा घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. यामध्ये आपण ज्या पाकळ्या लसणाच्या फ्राय करून घेतलेल्या, थोड्याशा परतून घेतलेल्या, त्या परतलेल्या पाकळ्यासुद्धा घालून घेणार आहोत. त्यामध्ये चिमटीभर मीठ आणि लाल तिखट घालून घेणार आहोत. इथे मी एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहोत, म्हणजेच याची चटणी बनवून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपली परफेक्ट अशी चटणी रेडी झालेली आहे. सोबतच मी वाटलेली खोबऱ्याची चटणी सुद्धा घेतलेली आहे. त्यासोबत सुकी चटणी आणि गरम गरम वडापाव खायला जबरदस्त लागतो. मिरची आणि चटणीसोबत हा वडापाव सर्व करा. कशी वाटली आजची वडापावची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.